पण मित्रांनो, सगळ्यांची diwali सारखी नसते. आमच्या इकडच्या भरपूर लहान मुलांना दिवाळीच्या सुट्ट्याही लागल्या ना की असं म्हणजे असं भरपूर मुलांचं असं असतं. मित्रांनो, ही एवढी मोठी आपली मेंढी अशी का बसते माहिती का, अशी का करते माहिती का? हिला मित्रांनो बाळ होणार आहे, पण मला असं वाटतंय मित्रांनो ह्या आपल्या मेंढीला काही जिवंत बाळ नाही होणार. मित्रांनो, उन्हाचा हा आपल्याला मस्तपैकी गोळा बघा कसला आहे खायला भेटलाय. मित्रांनो, आपल्या डोंगरात पानसाबरीची बोंड आहे आणि पिकले ते आता त्या बोंडातला हा गोळा खाल्लाय मी खायला. कसं आहे एकदम. चालली मित्रांनो मेहर वाड्याला. संध्याकाळचा टायमिंग झाला आहे, दिवस मावळत चाललाय. आणि आपल्या आईने बघा कसं घेतले कोकरं, सगळी मेंढरं आता वाड्याला न्यायची ते. तर खास त्यांच्यासाठी मित्रांनो, कष्टाची लिवले कपाळी तर कसली आले आपली diwali. जशी आपली परिस्थिती तशीच आपली diwali. तर मित्रांनो, सगळी मेंढरं बिंढरं आली आणि मेंढरं बिंढरं आल्यानंतर आपलं मेंढरातलं काम करीत होतो. तर आता जवळजवळ वाजले ते 7 मित्रांनो, 7 वाजता आपलं मेंढरातलं काम बीम आवरले. तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता काय माहिती का, आताचा सीझन चालू आहे दिवाळीचा, म्हणजे diwali चालू झाली आहे मित्रांनो. आणि दिवाळीच्या सुट्ट्या बिट्ट्या भरपूर जणांना लागल्या ते. पण मित्रांनो, सगळ्यांची diwali सारखी नसते. आमच्या इकडच्या भरपूर लहान मुलांना दिवाळीच्या सुट्ट्याही लागल्या ना की असं म्हणजे असं भरपूर मुलांचं असं असतं, मज्जा कराय गावल, हिंडाय गावल, मामाच्या काय गावाला जायला लागेल. पण ह्या टायमाला आमचं वाडं मावळाला जातात आणि मावळाला जातात, त्यामुळं आमच्या मुलांना तर कष्ट आणि कष्ट कष्टच असते. तर आजचा आपला स्पेशल ब्लॉग असणार आहे मित्रांनो मेंढराकडचा. तर आता मेंढरं घेऊन चाललोय चारायला. आता बघूया इथून मोर मित्रांनो, संध्याकाळपर्यंत आपला ब्लॉग शूट होणार आहे, तर संपूर्ण वातावरण पाहायला भेटेल. आपल्या सारा सगळ्या धनगरांचा मित्रांनो ना वाड्याला यायचा जायचा रस्ता म्हटलं की हो भरावा आहे माहिती आहे का मित्रांनो. ह्या नाल्याला पाणी असं नसू, पण ह्या नाल्याच्या खाली भरपूर पाणी निघतं आणि मग नाल्याच्या खालून जातात काय काय, पण पाऊस झाल्यावर नाही जात. पण हा रस्ता म्हणजे फिक्स डोंगरात जायचा यायचा रस्ता म्हणलं ना, हो कशी वाटच पडली जाग्यावर. अशी सगळ्यांची खांड डोंगरात चरायला जातात आणि हिथनं अशी आपली घरी वाड्याला. पाणी किती स्वच्छ आहे बघा मित्रांनो, आपली मेंढरं पाणी पिते ते, पण अख्खा तळ दिसतो, एवढं स्वच्छ पाणी ना मित्रांनो, प्युअर पावसाचं पाणी मित्रांनो. ह्याच्यात थोडं पण असं आता वाड्याने नदीने आणि काय केमिकल हे असतं, पण हे आपलं एवढं स्वच्छ पाणी ना मित्रांनो, अख्खा तळ दिसतोय पाण्यात खाली. आणि आपली मेंढरं असं स्वच्छ पाणी पितात गावाला. मित्रांनो, हे जे कुत्रं आहे का पुढचं, ते वाड्यावरचं सगळ्यात खतरनाक कुत्रं आहे. तेव्हा ते आपल्या आईला चावलं होतं मित्रांनो, आणि त्याच्या संग भांडाय आपला पप्पू गेलता, पण पप्पू गेला आणि लगेच माघारी आला. पप्पू काय रे पप्पू? <laughs> मित्रांनो म्हणजे ना असं भांडण करायला आपला जर काळो असतं ना जोडीला गडी, आता लय भांडला असतं त्याच्या संग. आपली आई आले मित्रांनो मेंढराकड. आई काय बघते, काय बघते आई?
सीताफळ बघते बाबा खायला.
सीताफळ गावते का?
गावलं एक.
फुटलं किती?
कुठलं आता काय करतो.
लय पिकलेलं ना.
आपली आई मेंढरा का, आई तो आली मेंढरा का पडचीन. आपल्या आईला मित्रांनो मेंढरा का यावं लागलं काही कारणास्तव.
अरे मेंढरासारखा सुकना योगदान लय भारी.
मित्रांनो ही एवढी मोठी आपली मेंढी अशी का बसते माहिती का, अशी का करते माहिती का? हिला मित्रांनो बाळ होणार आहे, पण मला असं वाटतंय मित्रांनो ह्या आपल्या मेंढीला काही जिवंत बाळ नाही होणार. कारण का तर मित्रांनो तिला यायला ना अजून मला वाटतंय 7-8 दिवस टायमिंग आहे. पण 7-8 दिवसाच्या अगोदरच मेंढी यायला झाली, त्यामुळं मेंढीचं बाळ तर मरण पावणार असं वाटतंय. मित्रांनो ही आपली लावर येली आणि ही लावर ना मित्रांनो पहिल्याच येताची आहे बरं का, पहिल्याच येताची आहे. तर मित्रांनो ही आपली सगळी मेंढरं ना चरत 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 पार तिकडं पड्याला गेली ती. आणि पड्याला मेंढरं मित्रांनो मी ह्याच्यासाठी माघारी फिरून आणली, म्हणलं हे लावर इकडं राहिले. तर मित्रांनो ह्या लावराला जे पिल्लू झाले ना, ह्या पिल्लाला सोडून ते एक पाऊल बी बाजूला गेलं नाही माहिती आहे का, त्याला चाटत थांबले. का एखादं मित्रांनो नाही का आपली मेंढरं निघून गेलं, एखादं मेहरू डायरेक्ट निघून येतं तिकडं. मित्रांनो एखादा असं म्हणजे दुसरं मेहरू असलं ना, ते आपली मेंढरं लांब गेले ना, त्या मेंढरांच्या वडीने मेंढरा मागून निघून येतो. बारक्या पिल्लाचं त्याला काही घेणं देणं नसतं काय काय यांना. आणि मित्रांनो त्यातून एक गोष्ट आपल्याला कळून आली माहिती का, हे मित्रांनो इतकं त्या बारक्या पिल्लाला जीव लावते नाही आपलं लावार मित्रांनो. पहिल्यांदाच पहिलंच पिल्लू झालेलं आहे त्याला, म्हणजे पहिलेच येते त्याचं. तर मित्रांनो यातून एक असं कळून आलं की आपली आई काळी असो, गोरी असो, येडीवाकडी कशी असो, दिसायला कशी असो, कशी जरी असली, प्राणी पक्षाची कसली आई असली ना मित्रांनो, कोणाचीही आई असो, पण मित्रांनो याच्यावरून एक कळून येतं आई ही आईच असते मात्र बरं का. आईला दुसरं काही घेणं देणं नसतं, आपलं बाळ आणि आपण. मित्रांनो त्या आपल्या लावराने एवढी मेंढरं लांब लांब गेली तरी त्या पिल्लाला सोडून एक पाऊल सुद्धा आलं नाही. बघा मग कसं असेल प्रेम आईचं. मित्रांनो उन्हाचा हा आपल्याला मस्तपैकी गोळा बघा कसला आहे खायला भेटलाय. मित्रांनो आपल्या डोंगरात पानसाबरीची बोंड आहे आणि पिकले ते आता त्या बोंडातला हा गोळा खाल्लाय मी खायला. कसं आहे एकदम मस्तपैकी गोड असतो मित्रांनो रानमेवा. आता आपली मेंढरं आणले ते चारायला मित्रांनो, आणि आपली आई बी आली मेंढरा का का आई वाई छानू लागाय आली. कारण का तर मित्रांनो असं चारायचं म्हणलं ना वावराने ह्यानी डबल माणूस लागतंच, आणि मग त्याकरता आपण आणले आता मेंढरांना. इकडं व्हायचं कांदं खाते ते आपली दोघा मागं तिथे व्हायचं कांदे आहे. इकडून अशी चारते आता आईन मी. मित्रांनो हे कांदे दिसते का हे मित्रांनो इथले आपल्या या शेतकऱ्यांचं ना, आपल्या इकडच्या शेतकऱ्यांचं आणि बाहेरच्या बी शेतकऱ्यांचं मित्रांनो भरपूर नुकसान झाले नाही का. यावर्षी पावसाने भरपूर बेकारी केली. आपल्या शेतकऱ्यांना ना नुकसान भरपाई दिली पाहिजे राव सरकारने. जवळजवळ मित्रांनो एकर ते 1.5 एकर रान होतं हे नाही का, एकर 1.5 एकर रान आणि एकर 1.5 एकर रानात त्यांना काय 20 ते 25च पिशव्या गावल्या. सगळं कांदं नासलं. मामा म्हणलं हायरणी बनवलेल्या त्यांनी.
आणि ऐरणीच्या ऐरणी अशा नासून गेल्या नाही का. त्यांचं खर्च मित्रांनो, खर्च इतका झाला ना, भरपूर खर्च झाला, त्यांचा खर्च बी नाही निघाला असं म्हणजे शेतकऱ्यांचं. आणि इकडं मित्रांनो आपल्या इकडच्या शेतकऱ्यांचं तेवढं नुकसान झाले, बाहेर तर पुरात कितीतरी लोकांचं भरपूर नुकसान झाले. आणि सरकारने काय केले वाटतं, शेतकऱ्यांचंच ह्याच्यातलं पैसे काढून शेतकऱ्यांनाच दिले, म्हणजे असं ऊसातलं नाही का 10% असं काहीतरी केले. तर सरकारने असं नाही केलं पाहिजे, नुकसान भरपाई ही त्यांच्या ह्याच्यातूनच दिली पाहिजे आपल्या शेतकरी बांधवांना. शापू बघा किती मोठे झाले मित्रांनो. शापूला बाजार नव्हता आणि शापू काय काढूनच नाही नेली, त्यामुळे इतकी मोठी झाली ना. हे बघा बघ कसलं असं पार आपली मेंढरांच्या पार निम्म्या अंगापर्यंत झाली शापू सगळे. हातावाय शापूला काय एवढी खात नाही मेहर, हे जरा वाईस निबारच झाले सगळी शापू तुटून पडलेत तरी बी. चालली मित्रांनो मेहर वाड्याला, संध्याकाळचा टायमिंग झालाय, दिवस मावळत चाललाय. आणि आपल्या आईने बघा कसं घेतले कोकर, सगळी मेंढरं आता वाड्याला न्यायची ते वाड्याला ना.
आता वाड्याला
फुगली आज का नाही?
हा, चांगलं वाटतंय फुगल्यात ती.
कसं वाटतंय आज मेहर फुगले ते? आणि कोकर बी झालं या.
हा, कोकर बी झाले आणि त्याची आई बी घेईना त्याला.
तर मित्रांनो दिवाळीचं सीजन चालू आहे नाही का, आणि आता सगळेजण सुट्ट्यात मस्तपैकी मामाच्या गावाला जातात, diwali बिवाळी साजरी करतात. पण जी मुलं असं म्हणजे दिवाळीच्या सुट्टीला मामाच्या तिकडे जात नाही किंवा diwali काही परिस्थितीमुळं diwali साजरी होत नाही, तर त्यांच्यासाठी मला एक वाक्य बोलूशी वाटते मित्रांनो. तर खास त्यांच्यासाठी मित्रांनो, कष्टच लिहिलंय कपाळी तर कसली आली आपली diwali, जशी आपली परिस्थिती तशीच आपली diwali, बरोबर ना. जेवढे बी खांड मित्रांनो डोंगरात चराय गेलती ना, ती सगळी टोटल खांड आता अशी म्हणजे वाड्याला चालल्या ते. आणि मित्रांनो आपल्या पुढं जवळजवळ 4-5 खांड मध्ये मागं आपलं खांड आणि आपल्या मागं नानांची मेर आहेत. तर हो का मित्रांनो नजारा बघा हा, सगळ्यांची मेंढरं म्हणजे ना अख्खी एकदम संगत चालल्या ते वाड्याला. आणि बघा इकडून एक जण इथं मोहर नाना त्यांच्या मोहर अशी खांड निसती, आणि आपली आता ताहणी मेहरं निसती वडीने पळते ते, आपण तर मागे मधीचे बाबा अशी मेळ बिळ लय होत्यात. जी बी मोहर मोहर मेहरं चालत्यात ना मित्रांनो, ती सगळी ताहणी मेहरं येतात. आणि ताहणी मेहरं दमच खात नाही, नुसती सान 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 सान. आणि तुम्ही म्हणसान मेंढरं काय नाही दुसरी शेरडं कशी चाललेत, तर ह्यांना सुद्धा पिल्ले हे अशी बळच अडवायला लागत्यात, नाही तर दुसऱ्यांच्या मेहरात जात्यात. थांबाला का थांबा, ही लय बाबा लय त्रास असतो मित्रांनो. ही पळत जाणार मग कोकरी दुसऱ्याच्या खांडान, त्यापेक्षा अशी आडवीत आडवीत जावं लागतात, कारण सगळी संगत संध्याकाळची चालली ते. काळूभाऊची शेरड, काळूभाऊ चाललाय आपली शेरड घेऊन आणि वाईट सरपण बी आणले.
तर मित्रांनो सगळी मेंढरं बिंढरं आली आणि मेंढरं बिंढरं आल्यानंतर आपलं मेंढरातलं काम करीत होतो. तर आता जवळजवळ वाजले ते 7 मित्रांनो, 7 वाजता आपलं मेंढरातलं काम बी आवरले. अजून तर काय आईने चुलबिल नाही पेटवली. आई गेले घोडी बांधाय, आई घोडी बिडी बांधून सरपण बिरपण आणूस तर मी आपली कोकरी बिकरी पाजत होतो. तर आत्ता इथून मोरचं आपलं स्वयंपाक बिपाक कसं बनवते बघूया. तर मित्रांनो आईचा मस्तपैकी चाललाय आत्ता आपला स्वयंपाक आणि इथं पप्पूला भाकर टाकले. पप्पू दिवसभर भेंडरक आला ना की ह्याला लय भूक लागते. आणि आईने आता मित्रांनो हो का भात, आई काय हे तिखट भात मित्रांनो बघा, एवढं रात्र झाले एवढं ही झाली आहे आपली मेंढरा काल ते आपल्याला हाणू लागाय, तरी बी मित्रांनो स्पेशल आई मस्तपैकी जेवण करते.
तिखट भात घातलाय बा.
आई भात झाल्यावर काय बनवणार?
भात झाल्यावर दोन भाकरी बनवणार.
2-4 भाकरी आणि कालवण काय?
हा. कालवण काय आता अंडी आहे दोन, त्याचं बीज करणार साधं सोपं.
अंड्याचं साधं सोपं मित्रांनो, आपला झटपट स्वयंपाक झाला पाहिजे. तर सरपण बिरपण तोडून आणले मित्रांनो, भरपूर काम केले आपल्या आईने. मेंढरक बी आली, सरपण बी आणलं, घोडी बी बांधली आणि आता आपल्याला खाण्यासाठी स्वयंपाक बी बनवते. आपल्या आईचं भरपूर हाल होतात मित्रांनो. तर आता आपला भात झालेला आहे. भात झालाय नाही?
हा, भात झाला.
भात झालाय, भाकरी चालली ते मस्तपैकी. काय आपली भाकरी बनवते, चुलीला चांगला जाळ लागलाय. आई भात दाखव का आम्हाला, भातावलं झाकण काढ. मित्रांनो कसा झालाय, एकदम खमंग झालाय आपला. कणीचा आहे ना?
हा, पण ठेवायचं असतं पाणी आटराय ठेवलं असतं.
कणीचा भात आहे मित्रांनो, त्यातलं जरा पाणी कमी होण्यासाठी हराव ठेवलाय. आणि मस्तपैकी आता भाकरी जेवण बिवण कसं काय मित्रांनो आपलं होते तयार, बघू आता आई जेवाय बिवाय देईल तेव्हा पण दाखवणार तुम्हाला. तर मित्रांनो आता आपलं जेवायला आईन मीच आहे, कारण का आता आपला बाबू गेलाय बाहेर, दादा बी गेलेत बाहेर आणि आईने आम्हाला दोघांना कुत्र्यांना तर घातले भाकर. हे आता आई आपल्या दोघांनाच करते ना.
हा.
जर आलं कोणी मित्रांनो, आपली आई म्हणजे असं नाही की जर दोघांपुरतेच करते.
शिळी दीड भाकर आहे अजून.
हां, जर कोणी आलं तर अजून 2 माणसं जेवू शकतात, 2 नाही 3 म्हणलं तरी जेवू शकतात, एवढं जेवण केलंय. पण मित्रांनो सकाळची शिळी बी भाकर आहे, मग त्या शिळी 1 1.5 2 भाकरी आणि आता 3 भाकरी, म्हणजे टोटल 5 भाकरी भात बी ती. त्याकरता आपली ही आई शेवटची भाकरी बनवते आणि भाकरी झाली की बनवणार कालवण. आत्ता होणार आहे आपलं कालवण. मसाल्याची तर ग्रेव्ही झाली मित्रांनो, आज लय उशीर झालाय आपल्याला, त्याकरता आई आपलं वाटण बिटण नाही असं बघा, नुसतं मसाला आपल्या मसाल्यावरती कालवण तयार होतं. नुसता मसाला तळायचा आणि त्यात जे काय आपलं आहे ना ज्याचं कालवण करायचं ते कालवणाचं टाकायचं आणि झालं आपलं कालवण, नुसतं काढवायचं का नाही आई?
हा.
नुसतं मित्रांनो मसाला तळून घ्यायचा चांगला आणि आपलं कालवण बघा एकदम भारी तरी लागतं. मित्रांनो आपलं बघा आईने पाणी टाकून त्याला चांगला कडा आणलाय आणि आता आपलं मस्तपैकी अंड्याचं कालवण तयार होणार आहे या ठिकाणी. तर आपल्याला तर इतकी भूक लागली ना मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. दिवसभर मेंढराक गेलतो, मेंढराक काय आता चराय नाही राहिलं, नुसती एका जागेवर काय थांबत नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी आई बघा मला आपलं मिरची घातलेली देते खायला आणि आपलं अंड्याचं कालवण तर अजून काढायचं जरा टायमिंग आहे, पण आई म्हणली सकाळची आपली मटकी बिटकी बी आहे. तर हो का, ही आपली आहे मिरची, हो का, मिरची आणि मटकी. ही मित्रांनो मिरची आणि मटकी आईने दिली. मी आईला माहीत नव्हतं सकाळची मटकी राहिले आणि आता आईने भेटली, आई म्हणली आहे. तर मित्रांनो, दिवसभर मेंढराक गेल्यानंतर मला एवढी जी भूक लागली ना मित्रांनो, इतकी भूक म्हणजे इतकी भूक म्हणजे काय सांगू, लय भूक लागली. तर आपलं अंड्याचं कालवण काढायला जरा टायमिंग आहे. आई म्हणली तवर जेवण हे खा तू, भूक लागली तर. तर मित्रांनो, आता हे जेवण मी खाणार आहे आणि आपला ब्लॉग येतच संपतोय नाही का. दिवसभराचा आपला ब्लॉग आता जेवण बिवण करणार, आई थोड्या वेळाने करेन, मी आत्ता करणार आहे. तर आपला आजचा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.